नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज दाखवत आहे भाकरी. तर हे बघा, इथे पाणी ठेवलंय. इथे मी 2 वाट्या पाणी घेतले. 2 वाट्यास 2 वाटीच पीठ घ्यायचं. तर आता साधारण हे माझ्याकडे पिठाचं हे आहे, वाटीचं माप आहे. तर मी एक काटा घेत आहे बरोबर. आणि हे इथे तांदळाचं पीठ आहे, स्वच्छ चाळून धुवून ठेवलेलं आहे. तर हे बघा, हे 1 वाटी आणि हे दुसरी वाटी, 2 वाट्यास 2 वाट्या पीठ घातलं. गॅस मंद केला आणि हे असं छान ढवळून घेतलं. हे बघा, असं मस्तपैकी ह्याला ढवळून एक छोटीशी वाफ येऊ द्यायची, एक छोटीशी 2 मिनिटाची वाफ येऊ द्यायची. तत्पूर्वी तुम्हाला सांगायची एकच विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझे चॅनल हे cooking, dancing, embroidery, crochet, everything in one असं चॅनल आहे. माझे 2 चॅनल आहेत, दोन्ही चॅनल्सना भेट द्या आणि भरभरून आनंद मिळवा. तर चला आता आपण ह्याला 2 मिनटं झालेली आहेत, गॅस काढत आहोत. आणि इथे मी तुम्हाला एक अशी परात घेतलेली आहे. तर ह्या परातीत आपण हे सगळं पीठ ओतणार आहोत. हे बघा, तर ह्या परातीत हे असं सगळं पीठ काढून घ्यायचं आणि आपल्याला गरम गरम असतानाच थोडं मळायचं आहे, पण जरा हात सांभाळून मळा. पाण्यात तुम्ही हवं तर थोडंसं मीठ टाकू शकता, पण मला थोडं मिठाचं वर्ज्य आहे म्हणून मी टाकलं नव्हतं. पण तुम्हाला हवं तर थोडीशी हळद, थोडंसं मीठ टाकलं तर तुमच्या भाकऱ्यांचा कलरही छान पांढरा शुभ्र होतो. आता ह्याच्यामध्येच मी हाताला लावायला पाणी घेणार आहे आणि हेच पाणी मग पुन्हा आपल्याला भाकरीवर लावायलाही होतं. तर आता दाखवते तुम्हाला. हे बघा, आता हे मी पाणी ह्याच्यात घेतले आणि ह्याच्यात नुसता असा हात बुडवून हे पीठ असं छान मळून घ्यायचं. खूप गरम गरम असतानाच असं मळायचं. एकदम जर तुम्हाला असं वाटत असेल की खूप सुकं पीठ झालं असेल, हात जाम भाजतो, पण असं थोडं थोडं घेऊन तुम्ही थोडं थोडंच मळायचं आहे, सगळं एकदम मळायचं नाही, म्हणजे मग हातही भाजण्याची शक्यता नसते आणि पीठही छान मळलं जातं.
आपण मोदकाला करतो तसंच हे करायचं आहे. उकड काढून आणि छान ह्या लाटून मी तुम्हाला आज दाखवणार आहे. फक्त पीठ चांगलं मळलं गेलं पाहिजे. थोडं गरम असल्यामुळे काय होतं, आता हे बघा मी हे थोडं मळलेलं आहे. आता जेव्हा दुसरं आपण जेव्हा भाकरी करायला घेऊ की नाही तेव्हा हे छान मळायचं. फक्त पहिलं थोडं हे असं गोळासारखं करून घ्यायचं. आता तुम्हाला समजा किती भाकऱ्या हव्या आहेत तेवढे ह्याचे गोळे बनवा, पण हे अजून मळलेलं नाही आहे, याच्यामुळे तुमच्या भाकऱ्या फुटणार. तर मी फक्त तुम्हाला हे दाखवते कशा प्रकारे करायचं ते. तर मी याच्यात 6 गोळे केले, म्हणजे बघा 2 वाट्यांमध्ये एका वाटीमध्ये 3 भाकऱ्या अगदी इझिली होतात. तर मी आता ह्याच्या ह्या 6 केल्या. आता काय करायचं, हा एक गोळा घ्यायचा आणि तत्पूर्वी मी इथे हे तवा तापत ठेवते, म्हणजे मग भाकरी तुम्हाला दाखवता येईल कशी बनवायची. आणि हे मगाशी इथे मी पाणी घेतलंय, याला हवा तर हात लावून असं हे छान असं मळून घ्यायचं. हे बघा असं एका गोळीचं छान असं मळून घ्यायचं. जेवढं छान मळता येईल ना तेवढं मळायचं. थोडंसं पाण्याचा हात लावलात तरी चालेल. तुम्हाला असं वाटत असेल की हे खूप चिकट झालं असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा हात लावा. हे बघा आता हे असं मस्त मळलं गेलेलं आहे. तर मी हे तुम्हाला लाटूनच दाखवणार आहे. मी काही ह्याला भाजणार नाही आहे. मी काही ह्याला हे बघा आता मी इथे लावायला हे थोडं पीठ घेतले, तांदळाचंच पीठ घ्यायचं आणि छानपैकी हे तव्यावर ठेवलेलं आहे. तव्यावर पोलपाटावर पण मी थोडंसं आणि ही अशी लाटणी घेतली आहे. इथे आपला तवा ठेवलेला आहे. छोट्या छोट्याच करत आहे, मोठ्या करायची काही हे नाही आहे मला. थोड्या जाडसर ठेवायच्या, चपाती एवढ्या पातळ नाही करायच्या, म्हणजे काय होतं त्या छान फुलतात. दाखवते तुम्हाला.
आपला तो तव्याचा जो आतला भाग आहे ना तेवढा घेतला आणि हे बघा हा आता अशी त्याची बघा ही मी लाटून केलेली आहे आणि ही ह्याच्यावर टाकली की काय करायचं, हे जे पाणी असतं की नाही त्याला तुम्ही हात लावून थोडंसं असं पाणी ह्याला लावून घ्यायचं आणि वरचं पाणी सुकेपर्यंत आपल्याला ही परतायची नाही आहे. तोपर्यंत आपण काय करायचं, ही दुसरा असा मळून घ्यायचा. बघा हा दुसरा मी असा छान मळून घेतला. हे गुजराती लोक खिचिया करतात तो असाच करतात. आता हे पाणी सुकलेलं आहे बघा, तर आता मी तुम्हाला दाखवते. हा मी इथे पोलपाटावर टाकते. हे पाणी आता सुकले, तर आता उलटी करायची आणि उलट्या बाजूने संपूर्ण हिला भाजून घ्यायची. तोपर्यंत ही आपण दुसरी लाटून ठेवूया. तुम्हाला मी लाटताना दिसत नाहीये का? जरा कॅमेरा मागे करते, बघते जमल्यास. हे बघा आता ही आपली ह्या बाजूने छान भाजून झाली. आता ह्याच्यावर टाकायची हिला गॅसवर आणि हिला इथे टाकायची. हिला इथे टाकल्यावर याला पण असं छान पाणी लावून घ्यायचं आणि हिला परतायची. असं स्टेप बाय स्टेप केलात ना तर भाकऱ्या तुमच्या एकदम छान लुसलुशीत मऊ होतात आणि छान शुभ्र पांढऱ्या सुद्धा दिसतात. हे बघा किती सुंदर आपली भाकरी झाली दोन्ही बाजूनी. आता हिला अशी मस्तपैकी दुमडून इथे ठेवून ह्याच्यावर पुन्हा हे पाणी सुकेपर्यंत तिसरी गोळी घ्यायची आहे आपल्याला. हिला मी या इथे डब्यात ठेवते. आता ही तिसरी गोळी छान मळून घ्यायची. आता पीठ थंड झाले त्यामुळे तुम्हाला पाणी लावायची गरज नाहीये, नुसतं असं मळून घ्या छानपैकी.
थोडंसं इथे पीठ टाका पोलपाटावर आणि त्याच्यावर ही लाटून घ्या. तत्पूर्वी हिला उलटी करा आणि दुसऱ्या बाजूने छानपैकी हिला भाजून घ्या. बघा, आपला जराही वेळ फुकट न जाता आपण किती व्यवस्थित सगळं करत आहोत, न फाटता न तुटता. बघा, आता आपली ही झालेली आहे. तर काय करायचं, हिला आपण इथे ठेवायची आणि हिला याच्यावर टाकायची आणि ह्याला असं पाण्याने चांगलं शिंपडून घ्यायचं आणि हिला इथे ठेवायची आणि हिला उलटी करायची. मस्त फुगत आहे बघा, कशी छान एकदम टम्म फुगत आहेत आणि पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. बघा किती छान फुगत आहेत आणि वास सुगंध पण खूप छान येतोय. पहा पहा किती सुंदर आपली भाकरी झालेली आहे. तर हिला अशी फोल्ड करून हवा काढून टाकायची त्याच्यातली आणि पुन्हा इथे या डब्यात ठेवायची आणि ह्या तव्याला इथे ठेवायचं आणि हे पुन्हा जर असं मळून घ्यायचं. याला तुम्हाला आता पीठ लावायची गरज नाहीये, फक्त जरा मळलं की काम झालं. आता पाणी लावायची गरज नाही, कारण ते थंडगार झालेलं आहे ना. मगाशी मी पाणी का लावत होते तर हाताला चटके बसत होते म्हणून पाणी लावत होते. आता पुन्हा याला असे पिठात घोळवून घ्यायचं, थोडंसं तव्यावर पोलपाटावर पीठ टाकायचं. हिला मात्र उलटी करून छानपैकी शिजू द्यायची दुसऱ्या बाजूने. तोपर्यंत हिला लाटून घ्यायचं. एकदा तुम्ही अशा प्रकारे करूनच बघा, पोळ्या खूप छान होतात. याला भाकऱ्या म्हणतात किंवा काही लोक तांदळाच्या पोळ्या सुद्धा म्हणतात. आता याला उलटं करत आहे आणि हिला मी इथे टाकत आहे आणि ह्याच्यावर मी हे पाणी टाकत आहे आणि पाणी असं चारी बाजूनी पसरवून घेत आहे. जरा जास्त पडलं तर काढून टाका, जास्त पाण्याची गरज नाहीये. ही बघा कशी मस्त फुलली. आता उलटी बाजू करत आहे.
उलट्या बाजूने आपली ऑलरेडी झालेली असते, पण दोन्ही बाजूने आपण तिला शिजवून घ्यायची. बघा किती मस्त झालेली आहे, दोन्ही बाजूनी गरम आहे. आता ह्याला मी अशी फोल्ड करते आणि इथे डब्यात टाकते आणि हिला इथे ठेवते आणि हे असं छान मळून घेते. हे बघा, नुसतं असं जरी हाताने केलात ना तरीही काही हरकत नाही. मग अशी गरम होतं म्हणून आपण परातीचा आणि पाण्याचा वापर केलेला. आता असं तुम्ही छान असं हाताने मळून घेऊ शकता. आणि इथे आता थोडंसं तव्यावर पीठ टाकते, पोलपाटावर पीठ टाकते आणि ही गोळी अशी दोन्ही ह्याच्यात बुडवून घेते आणि ही तव्यावरची मात्र इथे उलटी करून ठेवते आणि ही लाटायला घेते. हा जर क्रम तुम्ही ठेवलात ना तर मी अगदी 100% सांगते तुमच्या पोळ्या म्हणजे या भाकऱ्या, काही लोक त्याला भाकऱ्या म्हणतात, पण या लाटून केल्या आहेत म्हणून मी पोळ्या म्हणते. तर ह्या भाकऱ्या तुमच्या कधीही खराब नाही होणार. आणि जर तुमच्या घरात मोठी माणसं असतील तर त्यांनाही नवल वाटेल की अरे ही एवढी तरुण पिढीची मुलगी पण किती छान भाकऱ्या बनवल्या आहेत. असं तुम्हाला नक्की जर ऐकायचं असेल कोणाला तर हा माझा व्हिडिओ तुम्ही नक्की आवर्जून बघा, तुमच्या मित्रमैत्रिणींना दाखवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर जरूर करा. हे बघा किती फुगली मस्त. आता उलटी करायची, एका बाजूने फुगली म्हणजे भाकरी आपली शिजली असं समजायचं. त्याला मस्त दुसऱ्या बाजूने जरा शेकून घेते आणि स्वच्छ शुभ्र पांढरी ही बघा कशी दिसते टम्म फुगलेली भाकरी. ही बघा अशी टम्म फुगलेली भाकरी, गरम आहे तर त्याची हवा काढून टाकायची आणि याला मी इथे ठेवत आहे. आणि आता ह्याला इथे ठेवते आणि हे शेवटचं आपलं राहिलेलं आहे त्यालाही मी असं छान मळून घेते. हे बघा छान मळून घेतलं. तुम्ही पाहत आहात ना, अगदी 6 भाकऱ्या मी केल्या, पण किती 2 मिनिटात झाल्या की नाही. आपल्या व्हिडिओला मी सांगते 15 मिनिटं झाली बघा, म्हणजे अजून एक 5-10 मिनिटं, म्हणजे अर्ध्या तासात तुम्ही 6 भाकऱ्या अगदी आरामात करू शकता. आता ही छानपैकी लाटून घेते. तत्पूर्वी हिला परतवून उलटी बाजू करून घेते, म्हणजे छान फुगेल ती.
हे बघा, आता हिला मी इथे गॅसवर टाकत आहे आणि हिला इथे टाकते, त्याच्यावर पाणी टाकते. ही छान फुगते आहे बघा, कशी मस्त टम्म फुगते आहे. तिला फुगू द्यावी. ही बघा मस्त फुगत आहे. आता हिला उलटी करत आहे. उलट्या बाजूने पण तिला छान फुगू द्यावी. दोन्ही बाजूने चांगली फुगली पाहिजे, म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी ह्याच्यात काढत आहे. ही बघा दोन्ही बाजूने आपली किती छान झाली. आता ह्यातली अशी हवा काढून टाकून इथे लावायची, हे असं ठेवायचं. हिला मात्र उलटी करून चांगल्या बाजूने शिजवून घ्यायची. आता हे थोडंसं पीठ उरलेलं आहे, हे पुन्हा मी डब्यात ओतत आहे. आणि ती शिजेपर्यंत मी हा डबा ठेवून येते. आणि हे बघा, आता हे वरचं पाणी सुकलेलं आहे. आता ह्याला अशी छानपैकी उलटी करायची. तोपर्यंत हाताचं सगळं पीठ काढून आले. ही बघा, आता मस्तपैकी हिला याच्या गॅसवर टाकायची. छान फुगत आहे बघा, किती मस्त फुलत आहे. उलटी करा, उलटी पण छान फुगली आहे. एका बाजूने भाकरी फुगली ना की ती आपली शिजली म्हणूनच समजायची. आता जरा हात ओले आहेत ना, ते पुसून घेते. जरा अशी भाकरी करपली, पण करपलेली भाकरी सुद्धा छान लागते. ही बघा मस्त झालेली आहे दोन्ही बाजूनी. आता याला असं फोल्ड करते आणि हे बघा कशा आपल्या मस्त 6 भाकऱ्या लुसलुशीत भाकऱ्या तयार झाल्या आहेत. जर तुम्हाला या आवडल्या असेल तर मात्र नक्की करून मला कमेंट्स करून पाठवायच्या की तुमच्यासुद्धा एवढ्या छान झाल्या का, लुसलुशीत झाल्या का. बाय.